vijay shivtare यांनी भोर तालुक्याच्या दौऱ्यावर असतानाच आमदार संग्राम थोपटे यांचे वडील अनंतराव थोपटे यांची भेट घेतलेली आहे. शिवतारेंनी शरद पवार आणि अजित पवारांबाबतच्या तक्रारींचाच पाढा त्यांच्यासमोर वाचलेला आहे. अजित पवारांविरोधात शिवतारेंची सध्या मोर्चे बांधणी पाहायला मिळते.
इतकंच काय, पण बारामतीतली सुद्धा अनेक कुटुंब आहेत ना, पवारच का? आणि म्हणून ही लढाई बेसिकली सातत्याने अन्याय होत आलाय. कोणाला काय, मी आता मी तर मी सगळं बोललोय, तुमच्या बाबतीत सुद्धा बोललो, ते काय होईल ते पुढचं होईल. पण मी म्हटलं मुख्यमंत्री झाले असते, हा भोरचा हे भोरचे सुपुत्र शंभर टक्के मुख्यमंत्री सोनिया गांधींनी डिक्लेअर केल्यानंतर जर त्रास दिला, आपल्यापेक्षा कोण मोठं व्हायला नको. आता येऊन तुम्ही पंचवीस वर्षानंतर सांगाल की मी आता तुमच्या पाठीशी आहे, काय त्याला फारस आहे. दादाला मंत्रिपद याच्यात मिळत होतं, मी साक्षीदार आहे त्याचा, महाविकास आघाडीत नाही होऊ देऊ दिलं. अध्यक्षपद शंभर टक्के फायनल होतं, दिलं का होऊन? पुण्यात दुसरं कोणी नको की बाबा एकोणीसशे नव्याण्णवला साहेब शंभर टक्के मुख्यमंत्री झाले असते. सोनिया गांधींनी इथे डिक्लेअर केलेलं होतं भोरच्या सभेमध्ये की पुढचे आमचे मुख्यमंत्री हे अनंतराव थोपटे असतील. आणि मग त्यावेळेस या भोरच्या सुपुत्राला कोणी अडवलं, कोणी अडचणी केल्या, हे सर्वश्रुत आहे, अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे. आणि मग त्यावेळेस आज जरी पवारसाहेब येऊन भेटले असतील, सगळं झालं असेल, पण त्यावेळेस मा पूर्ण पुण्यामध्ये दुसरा कोणी माणूस मोठा व्हायला नको म्हणून सगळ्या बाजूने कट कापस्थान कारस्थानं करत कदाचित ते डिक्लेअर केलं नसतं सोनिया गांधींनी तर भोरचे अनंतराव शंभर टक्के मुख्यमंत्री झाले असते. पण डिक्लेअर केल्यामुळे सगळ्या काही ते क्लुप्त्या लावून त्यांना पाडलं गेलं. परंतु अजित पवारांनी सगळा खो घातला, कारण अजित पवारांना पुण्यातला दुसरा माणूस वर अध्यक्ष म्हणून बसलेला आहे आणि खालून मी अध्यक्ष महोदय असं बोलणार, हे त्यांना सहन होत नव्हतं. किंवा अध्यक्ष हे अध्यक्षांच्या दालनात बसतात त्यावेळी मध्ये बसतात आणि मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आजूबाजूला बसतात. मग संग्राम थोपटे दादा जर मध्ये असेल वरिष्ठ म्हणून, मुख्यमंत्र्यांचे वरची हे पद आहे, तर कसं काय चालेल? हा राग आहे आणि त्या रागातून आणि खुन्नसमधून त्यांनी त्यांना होऊन दिलं नाही. दोन पिढ्यांचं नुकसान केलंय, दोन पिढ्यांचं. राजकारण म्हणून मी बोलत नाही, अजिबात बोलत नाही, पण ही जी मानसिकता आहे ना, ही प्रवृत्ती आहे, ती घाणेरडी आहे, ही राजकारणातून संपवली पाहिजे.